हो, नमस्ते फॅमिली. तर हे पहा, असं काम चालू आहे आणि आत्ता होतं माझा जरा ग्रामसंघाच्या रेकॉर्डचा विषय. तर मॅडमकडून थोडीशी माहिती घेतली. थोडंसं मला अडत होतं. हे आहे आमचं ऑफिस तालुक्याचं, जिथे आम्ही गावचा सगळा डाटा इथे घेऊन येतो कलेक्ट करून आणि मग इथे त्याच्यावर थोडंसं ज्या काही शंका आणि शंका असतील आमच्या, त्याचं निरसन केलं जातं, त्यावर काम केलं जातं. निधी कसा द्यायचा, कसा वाटप करायचा, कसा वसूल करायचा, महिलांना कसा तो समजावून सांगायचा, हे सगळं काम इथे चालतं. आता खरं तर ऑफिस बंद केलेलं आहे. आत्ता झालेली आहे सुट्टी. तर मॅडमकडून बरेचसे विषय समजून घेतले. मग आता घरी जाऊन रेकॉर्डचं काम करायचं आहे. आमचं रेकॉर्डचं वार्षिक ऑडिट होत असतं, लेखाजोखा होत असतो आणि त्या लेखाजोख्यातून मग आम्हाला वर्षाला तोटा की फायदा अशा दोन गोष्टी समजलेल्या असतात. असं सुंदर असं अभियानाचं काम चालू आहे. खूप छान शिकायला भेटते खरं तर. स्वतःमध्ये बदल होतो, अभिमान वाटतो खरंच अभियानाचा की असंच अभियान आमच्यासोबत असायला हवं. आज अभियान तळागाळातील ताईसाठी काम करतं आणि खूप छान वाटतं की खरंच सक्षमीकरण म्हणजे नक्की काय, तर सक्षमीकरणाचा जो हा प्रवास सुरू आहे हा फार फार म्हणजे फार छान वाटतो की शिकायला भेटतं. एका अधिकाऱ्यासोबत जेव्हा मार्गदर्शन होतं तेव्हा फार फार भारी वाटतं की चला बाबा, आपण इथे बसायला कमीत कमी तो प्लॅटफॉर्म आपल्याला तयार झालेला आहे आणि तर स्वतःच्या उपजीविका ताई सुरुवात करतायत, तेही फार छान वाटतं. आणि अशा पद्धतीने आजचा दिवस गेलेला आहे. दिवसभर रेकॉर्डवरच काम केलं, कारण रेकॉर्ड फार महत्त्वाचा आहे. थोडीशी अडचण आली होती, पण म्हटलं चला तीही अडचण दूर झाली की कामाला कसं जरा मार्गदर्शन झालं की छान वाटतं आणि गुंता ठेवून नाही चालत, कारण गुंता ठेवला किंवा दडपण ठेवलं की मग काम तसंच राहतं आणि मग नंतर मिटिंगच्या वेळेस आरडाओरडा होतो की काम का मागे राहिलं. आणि मला तर बिलकुल आवडत नाही काम मागे राहिलेलं. त्याच्यामुळे मग पहिलं कामावर लक्ष केंद्रित करून काम ओके करायचं आणि मग महिलांनाही त्रास नको आणि मॅडमलाही त्रास नको, असं सगळं छान होत असतं. आणि काम झालं की मस्तपैकी मिटिंगलाही रिपोर्ट सादर करायला भारी वाटतं. तर आता मस्तपैकी झालेला आहे सुट्टीचा वेळ सगळ्यांचा, सगळे सुट्टीला चाललेले आहेत. तर आता आमची झालेली आहे सुट्टी आणि तुम्ही छान छान कमेंट्स करताय त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि सारिका सरिता ताईंना मी सॉरी म्हणेन की मी असाच व्हिडिओ बनवत आहे, पण मी प्रयत्न करते की नक्कीच मी तुमच्या म्हणण्यानुसार तसा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते, ताकद लावते की मला ती शक्ती दे, मला ती अशी एनर्जी दे की मी ताईंसाठी तसा व्हिडिओ बनवेन. आणि जुने व्हिडिओ आहेत ताई माझे, पण काही छोट्याशा कारणास्तव मला व्हिडिओ बनवायला इच्छा होत नाही आहे खरं तर, पण काम कसं बंद करावं म्हणून हे काम चालू आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघताय, छान छान कमेंट्स करताय, तुमच्या कमेंट्समुळे खरंच खूप आधार वाटतो आणि रोज असं काम द्यावंसं वाटतं. त्याच्यासाठी तुमचे खरंच मनापासून आभार, धन्यवाद, धन्यवाद.